मंडळी, गावचे भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय शेवभाजी. बघा, दीडशे ग्रॅम शेवभाजी घेतलेली, चार कांदे घेतले, हे बघा, चार लस चार टमाटे घेतले, दोन लसणाच्या गड्ड्या, थोडंसं आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ, हे बाई तरीची मिरची घेतली एक चमचा, दोन चमचे तिखट घेतले आपलं, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे बघा, सुहानाचा मटण मसाला घेतला आहे पंचवीस ग्रॅम, सुहानाचा शेवभाजी मसाला घेतला आहे पंचवीस ग्रॅम, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण याची ग्रेव्ही करून घेऊया. बघा मंडळी, आता आपण दोन उबळे अशा तेलाचे टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर आपण प्रथम कढीपत्ता टाकू. गॅस थोडा मोठा करून घेऊ. हे बघा, आता आपण आपण कढीपत्ता टाकून घेऊ एकदा. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच कोथंब कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकल्यानंतर त्यानंतर हळद टाकून घेऊ आपण. हळद टाकून घ्यायची. हे बघा, हळद टाकून घ्यायची. त्याच्यानंतर राहिलेले सगळे मसाले टाकून घ्यायचे. हे बघा, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, तरीची मिरची, हे सगळं टाकून घ्यायचं आहे. मीठ बी त्याच्यात टाकून घ्यायचं मंडळी. हे सगळे मसाले आपण टाकून घेतले, ते व्यवस्थित हलवून घेऊया आता आपण. ते मसाले व्यवस्थित हलवून घेऊया. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. हे राहिले मिर्च, आपला शेवभाजी मसाला टाकून घेतला पंचवीस ग्रॅम, मटण मसाला टाकून घेऊया पंचवीस ग्रॅम. हे मसाले चांगले व्यवस्थित तळणं झाले. आता आपण धना पावडर टाकले, ते व्यवस्थित चांगले तळून घेतले. त्यांनी आता तेल सोडलेलं आहे आणि त्यांनी तेल सोडल्यानंतर आपण टाकणार आहे. हे बघा, मसाले व्यवस्थित तळले गेले. आता याच्यात आपण आलं लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि ते मसाले भरून चांगले एकत्रित करून घेऊया. त्याच्यानंतर आपण टमाटे पेस्ट टाकूया. हे एक जीव चांगलं व्यवस्थित करून घेऊया. आता ती गॅस थोडा फुल करून घेऊ आपण.
हे आलं लसूण पेस्ट, टमाटे आणि मस्त तेल सोडलेलं आहे त्यांनी चांगलं. हे बघा, मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे आता. हे बघा, आपण थोडं पाणी गरम करून घेतलं होतं एक लिटर आणि ते टाकतो. आम्ही चार माणसांसाठी बनवतोय शेवभाजी. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती माणसाला बनवायची त्या हिशोबाने शेव कमी जास्त मसाले घेऊ शकता तुम्ही. हे बघा, एवढं पाणी टाकलेलं आहे आता आपण आणि या पाण्याला चांगली उक आता गरम करून घेऊ. हे बघा, हलवून घ्यायचे थोडं परत थोडेसे मसाले वर असलेले. दहा मिनटात ही भाजी सर्वसाधारण पंधरा ते वीस मिनटात ही भाजी आपली तयार होईल. चांगली उकळी आली का आपण बघू आता. हां, हे बघा मंडळी, आता शेवला चांगला क भाजीला चांगला कट येतो. आपण त्यात शेव टाकून घेऊ थोडीशी. हे बघा, आता शेव शेवला चांगलं आता आपण त्यात शेव टाकली, त्याला चांगला कट येतो आहे. तर एक पाच मिनटात आपण दाखवू. हे बघा कशी शेव झालेली आहे आमची. बघा मंडळी, आता आपण ही शेव काढून घेतलेली आहे. ही बघ कसं भाजीला कट आलेलं आहे, तरी आलेली आहे व्यवस्थित. साधी सिंपल शेवभाजी आपली चार माणसांसाठी आपण बनवलेली आहे. तुम्हाला कसे बनवायची त्या हिशोबाने बनवा. हे बघा, हे बघा कसं कट आलेलं आहे त्याला. हे मंडळी बघा, आमची शेवभाजी तयार झाली आहे. तर आमच्या रेस आमच्या चा आमच्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. नमस्कार.